गेले 18 वर्ष मी आर्ट ह्या क्षेत्रामध्ये आहे. वॉशिंग्टनच्या राजाचं काम मला भेटलेलं. एक फेक नंबरवरून मला कॉल येतात असं वाटलं की त्यांनी मला डेडलाईन दिलेली की ह्या तारखेला कंटेनर निघाला तर आपला गणपती बसेल त्याच्यामध्ये, नाही तर नाही बसणार असं. पण एवढाच सगळ्यांना आवडला तो देखावा की त्यांनी समोरून मला फोन करून सांगितलं की खूप छान झाला आहे देखावा, म्हणजे कमी टायमामध्ये. USमध्ये खूप गायडन्स आहेत म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींसाठी, आणि आपल्याला बोलता ना आपल्या इकडे एवढ्या नाही आहेत. आम्हाला पावसाने त्रास दिलेला, एक हप्ता तर होता पण पावसाने पण त्रास दिलेला. ते वर्षावर टिकणारे कलर आम्हाला करायचे होते आणि त्या सगळ्या गोष्टी करायसाठी जी मेहनत लागणार होती ना ती आम्हाला पाऊस करूनच देत नव्हता. 3 कंटेनरमध्ये कमीत कमी ना 150 पीस होते. ते सगळे 150 पीस जॉईन करून तो राम मंदिर तयार होणार होता. त्यांच्या मंडळातल्याच लोकांनी तो मंदिर पूर्ण तिकडे प्रॉपर उभा केला. पहिल्या वर्षी आम्ही केदारनाथ बनवला, दुसऱ्या वर्षी सूर्य मंदिर बनवलेलं, यावर्षी जेजुरीचा देखावा उभा केला. आणि त्यांनी त्या विश्वासावर ह्या वर्षी मला परत एकदा मोठं काम दिलं त्यांनी त्यांच्या थ्रू. गणपती बाप्पा. नमस्कार, माझं नाव सागर सुनील पाटणकर. गेले 18 वर्ष मी आर्ट ह्या क्षेत्रामध्ये आहे आणि बाप्पाच्याच कृपेने मला ही कला प्राप्त झाली आहे. एक आनंद सर आहेत, त्यांच्या कॉन्टॅक्टमधून मला वॉशिंग्टनच्या राजाचं काम 2 वर्ष भेटलं आहे. वॉशिंग्टनच्या राजाचं काम मला भेटलेलं. तर USचा नंबर होता तो, तर मला ओळखता आला नाही. एक फेक नंबरवरून मला कॉल येतात असं वाटलं की ते सगळे नंबर यायचे, रात्रीचे फोन यायचे मला, 1 वाजता 2 वाजता असे फोन यायचे, मला ओळखता आला नाही. नंतर मग त्या लोकांनी मेसेज टाकला की मला गणपती संदर्भात बोलायचे आहे तुमच्याशी, तेव्हा कॉन्टॅक्ट झाला आमचा. माझ्या पहिली गोष्ट, मी लोकल एक आर्टिस्ट असल्यामुळे मला का काम भेटणार, तर ते USला बसलेत, मला का काम देणार, माझ्यापेक्षा चांगले आर्टिस्ट बसलेत आणि खूप चांगले आर्टिस्ट बसलेत. असा एक अनुभव होता. त्यांनी मला एक विश्वास दाखवला. त्यांनी एक साऊथला एकाला काम दिलेलं, ते कॅन्सल करून मला फिरवलं ते काम. एक दीपाली मॅडम आहेत आणि आनंद सर आहेत, ह्या दोघांनी विश्वास दाखवला आणि <laughs> त्यांनी एक असा विश्वास दाखवला, मी त्या विश्वासावर बोललो ठीक आहे चला करूया. पण जेव्हा मला ॲडव्हान्स आला तेव्हापासून मी कामाची सुरुवात केली, कारण की आता काम तर दिलं आहे पण पैशावर सगळी गोष्ट चालते, ती पैशावर चालते. आणि जेव्हा अकाउंटला पैसे आले तेव्हा मी जी कामाची सुरुवात केली ते त्यांच्या विश्वासाला कुठे तडा जाऊन दिला नाही आजपर्यंत. गेल्या वर्षी जेव्हा संपर्क झालेला ना तर हार्डली दोन ते अडीच महिनेच होते आणि तेवढ्या महिन्यामध्ये मला फक्त भेटणार होते फक्त एक हप्ता. एका हप्त्यामध्ये मला सगळं काही तयार करायचं होतं, की त्यांनी मला डेडलाईन दिलेली की ह्या तारखेला कंटेनर निघाला तर आपला गणपती बसेल त्याच्यामध्ये, नाही तर नाही बसणार असं. तर मी एक 8 दिवसामध्ये पूर्ण तयारी केली, सेटअप वगैरे मॅनपॉवर लावून, आणि तो त्यांच्या डेडलाईनला आपण तिकडून सोडला कंटेनर आणि तो त्यांच्याकडे बरोबर गणपतीच्या पहिल्या दिवशी पोहोचलेला गेल्या वर्षी. आणि त्याच्यामध्ये त्यांची धावपळ चालू होती, पण एवढाच सगळ्यांना आवडला तो देखावा की त्यांनी समोरून मला फोन करून सांगितलं की खूप छान झाला आहे देखावा, म्हणजे कमी टायमामध्ये. आणि त्यांनी त्या विश्वासावर ह्या वर्षी मला परत एकदा मोठं काम दिलं त्यांनी त्यांच्या थ्रू. दिवाळीमध्ये आमची मीटिंग झालेली, म्हणजे दिवाळी डिसेंबरच्या मध्ये आमची मीटिंग झालेली. सरांना त्यांनी मला एक बोलले की एक हे दाखवा, डिझाईन दाखवा तुम्हाला. मी डिझाईन दाखवली, त्यांना खूप आवडली. बोला आपण हेच करूया. तर इकडे कसं आहे, इकडे आपलं BMC, fire brigade आणि पोलीस यांचीच परमिशन लागते, पण तिकडे तसं नाही. तिकडे मला आर्किटेक्ट प्लॅनपासून सगळ्या काही गोष्टी द्यायला लागल्या त्यांना, म्हणजे स्ट्रक्चर इंजिनियरचं सर्टिफिकेट द्यायला लागले, त्यानंतर basically fibre certificate, fire certificate असेच नटबोल्ट्सपासून सगळ्याचे सर्टिफिकेट त्यांना सबमिट करावं लागले. USमध्ये खूप गायडन्स आहेत म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींसाठी, आणि आपल्याला बोलताना आपल्या इकडे एवढ्या नाही आहेत, पण तिकडे त्या सगळ्या गोष्टीचा असल्यामुळे ना ते खूप प्रॉब्लेम येत होते, पण त्यांनी सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेतले माझ्याकडून. आम्हाला पावसाने त्रास दिलेला, एक हप्ता तर होता, पण पावसाने पण त्रास दिलेला. एक 10 दिवसाच्या हिशोबाने आम्ही कलर वगैरे वापरतो, पण त्यांच्या इकडे ते वर्षावर टिकणारे कलर आम्हाला करायचे होते आणि त्या सगळ्या गोष्टी करायसाठी जी मेहनत लागणार होती ना, ती आम्हाला पाऊस करूनच देत नव्हता. आम्ही एप्रिलपासून स्टार्ट केलेलं काम करायला, पण असं आलं की मेमध्ये पण पाऊस पडला आणि असं होतं की पूर्ण वादळ होतं, वादळामध्ये आपण तो सेटअप पूर्ण उभा केलेला होता. जेवढं आर्टचं सामान आहे ना, ते आपण इकडून मुंबईमधून बनवून दिलेलं आहे. 3 कंटेनरमध्ये कमीत कमी ना 150 पीस होते, ते सगळे 150 पीस जॉईन करून तो राम मंदिर तयार होणार होता. त्यांच्या मंडळातल्याच लोकांनी तो मंदिर पूर्ण तिकडे प्रॉपर उभा केला. व्हिडिओ कॉलिंगवर त्यांना सगळं सांगत होतो की असं असं करा, असं करा, आणि सगळ्या गोष्टी त्यांनी बरोबर जुळवून आणल्या आणि प्रॉपर तो मंदिर लावलाय त्यांनी. मला इकडे देखावा बनवायला पूर्ण 3 महिने गेले. पण कसं आहे ना, बेसपासून त्यांना कळसापर्यंत पूर्ण देखावा फोल्डिंग करून दिलेला आहे आणि सगळं नटबोल्ट सिस्टम करून दिलेले आहे. लोकल पब्लिक पण ते लोक लावू शकतात, तो पूर्ण देखावा उभा करू शकतात. एवढा सोप्या पद्धतीने आपण त्यांना देखावा तो बनवून देतो. काडीपासून ते कळसापर्यंत आपला टच त्यांनी घेतला आहे करून माझ्याकडून. म्हणजे अशी कुठची गोष्ट सोडलीच नाही त्यांनी माझ्याकडून की करून घ्यायची, सगळं करून घेतलं. यावर्षी त्यांच्याकडे पूर्ण रामाचीच थीम आहे, म्हणजे ते लोक गंगा आरती करणार आहेत, रामायण दाखवणार आहेत, असं सगळ्या गोष्टी तिकडे चालणार आहेत उद्यापासून 3 दिवस. आणि बोलतात ना की देवाच्या कृपाने खूप छान असा सेटअप मी उभा करू शकलो. यावर्षी आमच्या मंडळाचं 18वं वर्ष आहे. कोविडपासून आम्ही थीम एक विचार केलेला. पहिल्या वर्षी आम्ही केदारनाथ बनवला, दुसऱ्या वर्षी सूर्य मंदिर बनवलेलं, यावर्षी जेजुरीचा देखावा उभा केला आहे. लोक मंदिरापर्यंत जाऊ शकत नाही, तर त्या लोकांना इकडे दर्शन द्यावं अशी आमची थोडी थोडक्यात इच्छा असते. सगळेच आर्टिस्ट मुंबईतले सगळे मोठे मोठे आर्टिस्ट पावसामुळे थोडे हैराण झालेले, मला पण खूप प्रॉब्लेम आले. पण आम्ही 2 वर्षा अगोदरपासून या सगळ्या गोष्टींची सुरुवात करतो आणि ह्याचं काही मटेरियल आपण स्वतः तयार करतो, काही मटेरियल आपण बाहेरून एक्सपोर्ट करतो. असं यावर्षी माझं सामान होतं ते हैदराबादहून येणार होतं आणि ते झालं लेट, आणि नेमकं त्याच सीझन त्याच पिरियडमध्ये पाऊस पण होता. तर असं झालं की देखावा उभा करता करता खूप नाकीनऊ झालेली आमची. मी आता म्हणजे मी लोकली जास्त काम करतो, कारण की मला परेलवरून बोलवतात, ऑर्डर वगैरे पुण्याचे वगैरे पण ऑर्डर असतात, पण मला माझ्या मंडळ सूट होत नाही, म्हणून मी जास्त करून लोकलच काम करतो. यावर्षी आता म्हणजे टॉप 10मध्ये येणारं मंडळ आहे विठ्ठल मंदिर, दहिसरचा महाराजा. त्यांच्या 77 इयर आहे. त्यांची म्हणजे मूर्ती छोटी असते पण देखावा खूप मोठा केलेला आहे ह्या वर्षी. असा म्हणजे प्राचीन मंदिर दाखवलं आहे मी शंकराचं आणि त्यामध्ये एक कल्कीचा असा अवतार दाखवलेला आहे गणपतीचा. माझं अस्तित्व झालं आहे आता कलाकार म्हणून, म्हणजे ओळख तर झालीच आहे, पण मला आता मी पुढे काय करू शकतो ते हेच करू शकतो. म्हणजे माझ्याकडे आता दुसरं काय आहे नाही करण्यासारखं, जे आहे ते कलाच आहे, तीच मी सादर करू शकतो. आणि माझा मी निस्वार्थ करतो, मला असं काय त्यातून बोलतात ना की काय भेटलं पाहिजे, एक समोरच्याचा फेसवर आनंद भेटला, ह्याच माझ्या कलेचा समाधान असतं. गेल्या मेमध्ये आहे ना मी 2222 असं शिवाजी महाराजांचे कॉईन होते, त्या कॉईननी शिवाजी महाराजांची प्रतिमा तयार केलेली पूर्ण दादरमध्ये. त्या कलाकारांना मी एकच सांगेल की त्या लोकांनी म्हणजे थोडं बेसिकली अभ्यास करा, पूर्ण थोडं लोकल काम करा, त्यानंतरच मोठी कामं उचला. कारण की काही लोक 2 वर्षामध्येच अभ्यास न करता मोठी कामं उचलतात आणि ते लोक पडतात. मग ते असे पडतात ना की ते लोक परत उभेच राहू शकत नाही, असं पडतात. म्हणून मला तरी त्यांना असं सांगायचं आहे की पहिले लोकल कामं करा, लोकल कामामध्ये तुम्हाला खूप अनुभव भेटेल, त्यानंतर तुम्ही मोठी कामं उचलायला तुम्ही स्वतः तयार होऊ शकता आणि चांगली कामं करू शकता पुढे जाऊन. असं माझ्या तर शेवटच्या श्वासापर्यंत मला आता एक आर्टिस्ट म्हणूनच लोक ओळखणार आहेत तोपर्यंत, म्हणजे बोलतात ना की आता जे काय आहे ते कलाच आहे माझ्याकडे. मला खूप छान वाटतं, म्हणजे देवाचंच कृपा आहे माझ्यावर की मी जी मेहनत करतो ना ती कुठे ना कुठे फळाला आणतो येतो. आणि म्हणजे मला खूप चांगला अनुभव आहे की जेव्हा जेव्हा मी त्याला हाक मारले तेव्हा तेव्हा तो माझ्या पाठीशी उभा राहिला.